आता जी माहिती तुम्ही दिलेली आहे त्यामध्ये फॅमिली किंवा रिलेटिव्स जे आजूबाजूला असतात त्याचाही महिलांवरती काही परिणाम होतो का? म्हणजे स्ट्रेस त्याच्यामुळे क्रिएट होतं का?
हो, I think मी जसं म्हणालो की वंध्यत्व ही गोष्ट खूप अशी हिडन असते आणि ह्याच्याबद्दल सगळेच जण वोकल असतात असं नाही. आणि सगळ्या कुटुंबामध्ये खूप प्रेम, जिव्हाळा असतो आणि त्या जिव्हाळ्यापोटी, प्रेमापोटी आई बाबा, सासू सासरे, काका काकू, नातेवाईक हे तुम्हाला केव्हा प्रेग्नन्सी राहणार अशी चौकशी सातत्याने करतात. खूप वेळा आपल्यामध्ये काही फंक्शन्स असतात, त्या फंक्शनमध्ये पण सगळ्या नातेवाईकांची भेट झाल्यावर ही विचारपूस होते. त्याचा मूळ गाभा असतो प्रेम, जिव्हाळा. पण ते कपल जे स्ट्रेसमध्ये असतं ते मिसअंडरस्टँड करतं की हे आपल्याला खोचकपणे विचारलं जातं आहे किंवा you know की हे विचारलं गेलं, याला काय उत्तर द्यायचं, हा त्यांच्यापुढे एक मोठा प्रश्न असतो. त्यामुळे खूप कपल्स लोनली होतात, ते असे शक्यतो फंक्शन जाण्याचं टाळतात देखील. त्यामुळे मला वाटतं की सगळ्या सराउंडिंग लोकांनी, एस्पेशली आईबाबांनी, सासू सासऱ्यांनी ह्याच्याबद्दल एक छान समुपदेशन घ्यावं. आणि काही समुपदेशन आम्हीच आमच्या क्लिनिकमध्ये देतो. आम्ही क्लायंटना विचारतो की तुमचा स्ट्रेसफुल, तुम्ही घरात तुम्हाला काही विचारपूस होते का, तिथं स्ट्रेस वाढतो का, तर आम्ही आयदर फोनवर किंवा प्रत्यक्ष समोरासमोर बोलून नातेवाईकांना त्यांची जाणीव करून देतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या मुलीला आम्ही सांगतो की वजन कमी कर, लवकर प्रेग्नन्सी राहील. मग let's say तिच्या तिला सांगितलं जातं तू चपाती नको खाऊ, भात नको खाऊ, तू बाजरीची भाकरी खा. मग आम्हाला सांगणं कर्तव्य आहे घरात की तुम्ही सगळेच जण जरा बाजरीची भाकरी सहा महिने खाऊ शकता का, कारण होणारं बाळ पूर्ण कुटुंबाला आनंद देणार, ते का त्या बाईलाच फक्त आनंद देणार नाही. आणि ती साधी चोवीस पंचवीस वर्षाची मुलगी आहे, तिनेच फक्त बाजरीची भाकरी खायची, बाकीच्यांनी चपाती आणि ब्रेड खायचा, हे काही योग्य नाही. त्यामुळे तिथेही परत आमचा डॉक्टर म्हणून रोल असतो, मेंटरशिप असते की त्यांना सांगितलं गेलं पाहिजे की तुम्ही कसं हे करा. फॉर एक्झाम्पल, एखाद्या लेडीला सांगितलं की तू रोज व्यायाम करायला पाहिजेस, पण husband can tell her, okay तू व्यायाम करणार तर मी पण तुझ्याबरोबर जिम जॉईन करतो, तू चार किलोमीटर चालणार तर मी येतो तुझ्याबरोबर प्रत्येक वेळी, तर या संडेला आपण ट्रेक्स करायला जाऊ. म्हणजे एकूणच या सगळ्या गोष्टींमध्ये पूर्ण फॅमिलीची साथ असणं फार गरजेचं आहे. मी तुम्हाला एक दोन उदाहरणं देतो इथे. You know मी असंच विचारलं होतं आणि त्या मुलीने मला अगदी ती एकदमच अशी हळवी झाली आणि मला म्हणाले की डॉक्टर तुम्हाला माहिती आहे का, आम्ही दर संडेला मॉलला जातो आणि मॉलमध्ये फर्स्ट क्रायचं दुकान किंवा बेबीचं कुठलंही शॉप आलं की त्याच्यासमोर राहिलं की मला आपोआप रडू येतं. आणि दिस वॉज सो युनिक. म्हणजे you know म्हणजे मला सा तिच्या हजबंडला सांगावं लागलं की बाबा please avoid these situations, you know हे करा, त्याच्यापेक्षा आपण दुसरे काहीतरी अल्टरनेटिव्ज बघूया. अजून एक कपल होतं आणि हे मुंबईहून आले होते आणि ती ती पण एकदम हळवी झाली मी जेव्हा डायरेक्टली प्रश्न विचारला.
मला वाटतं तो प्रश्न फार महत्त्वाचा आहे की तुमचा स्ट्रेस असेल तर सांगा, आम्ही काय मदत करू शकतो का? कारण तो क्लिनिकमधून येईल का डॉक्टरच्याकडून येईल हे त्यांना अपेक्षितच नसतं. त्यामुळे no they feel very connected to us. आणि तेव्हा ते म्हणाले की हो, मी प्रत्येक आता मी घरी जाईन ना, घरी गेल्या गेल्या पाच मिनिटात आईचा फोन येईल, गेलीस का डॉक्टरांकडे, काय सांगितलं त्यांनी. आता आई तिच्या प्रेमापोटी जिव्हाळ्यापोटी विचारते, पण आईला त्याची बाळाची घाई आहे ह्याचं त्या पेशंटला कळतं आणि त्यामुळे ती अजून स्ट्रेस्ड होते. म्हणजे मला बाळ झालं नाही झालं ही गोष्ट वेगळी, पण मला होत नाही म्हणून आईला किती त्रास होतो ह्याचा दुःख जास्त असतं. त्यामुळे मला त्या आईंना सांगावं लागलं की तुम्ही हा फोन प्लीज करत जाऊ नका, तुम्ही उलट तुम्ही उलटी भूमिका घ्या. म्हणजे सासू सासऱ्यांनी आईवडिलांनी उलटी भूमिका घ्यावी की बाबा तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही का चांगल्या डॉक्टरांकडे जाताय, तुम्ही ट्रीटमेंट घेताय, तुम्ही ते सिक्रेटच ठेवा, आम्हाला नका सांगू, योग्य ते ट्रीटमेंट घ्या. तुम्हाला ट्रीटमेंटमध्ये काय अडचण वाटली, बाबा तुम्हाला सोबत यायला पाहिजे, तुम्हाला दोन पैशाची गरज आहे, ते आम्ही करू. पण तो खूप प्रायव्हेट अँड कोव्हेटेड ॲस्पेक्ट त्यांच्या लाईफचा आहे आणि त्याला फ्रीडम आणि त्याला सिक्रसी देणं हेही त्या कुटुंबाचं काम आहे असं मला वाटतं. आणि ह्याच्यामुळे तो स्ट्रेस कमी व्हायला खूप मदत होतो. ह्याच्याशिवाय Sunanda I V F fertility coaching ऑर्गनायझेशन्समध्ये पण करतात. एस्पेशली मी हे पुण्यात जास्त करतो की जिथे I T companies आहेत किंवा मोठे इंडस्ट्रीज आहेत की जिथे खूप फिमेल स्टाफ आहे आणि तिथे आम्ही फर्टिलिटी कोचिंग करतो की you know कारण फर्टिलिटीची ट्रीटमेंट्समध्ये वारंवार डॉक्टरांना जाणं, हाफ लिव्ज घेणं किंवा लिव्ज घेणं कॉमन असतं, एक्सपेन्सेस होत असतात. त्यामुळे त्यांच्या कलिग्सने कसं कॉपरेट केलं पाहिजे, ऑर्गनायझेशनने कसं कॉपरेट केलं पाहिजे, किंवा ऑर्गनायझेशनला एक एक मेल जाऊ शकतो का जो कॉन्फिडेन्शियल असेल की माझी अशी ट्रीटमेंट चालू आहे आणि मला या या दिवशी रजा पाहिजे, ते त्यांच्या कलिग्सना पण कळणार नाही. तर या पद्धतीचं fertility coaching classes Sunanda I V F सातत्याने ऑर्गनायझेशन्स करता पण घेत असतो.